इंडिया युथ फोर्स लाल नगरतर्फे नवदुर्गा सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुरेख आयोजन. इचलकरंजी प्रतिनिधी. इचलकरंजी येथील लालनगर येथे सन ऑफ इंडिया युथ फोर्स लाल नगर यांच्या वतीने नवदुर्गा सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुरेख आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे कार्यक्रम पाहण्यासाठी असंख्य महिला वर्गाने उत्स्फूर्त परि उपस्थिती दाखवली. तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक, वृद्ध महिला, युवक व युवती यांचा मोठा सहभाग लाभला. साडेतीन शक्तिपीठांचे स्वरूप आणि नवदुर्गेचे वेशभूषा परिधान केलेल्या मुलींना पाहून प्रत्यक्ष नवदुर्गा अवतरल्याचा भास होत होता. त्याचबरोबर पारंपरिक गोंधळ नृत्यांचे सादरीकरण अप्रतिम ठरले. प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात कलाकारांचे कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परीट समाज युवा अध्यक्ष तथा विशेष कार्यकारी अधिकारी शेखर सोनवणे, सुनील कुंभार, तम्मा उर्फ रमेश जाधव यांनी विशेष मेहनत घेतली. सूत्रसंचालनाची जबाबदारी सुचित्रा सोनुगडे यांनी उत्तमरित्या पार पाडली, तर कोरिओग्राफीचे काम शीतल सर यांनी कौशल्यपूर्णरित्या केले. तसेच महिला पदी पदाधिकारी व सदस्यांनी अतोनात परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. इचलकरंजीहून नितीन दबडे, इचलकरंजी. पाहत रहा wireless Marathi news channel.